आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे जिल्ह्यात गेल्या 15 वर्षांपासून इंधन चोरी करून धुमाकूळ घालणाऱ्या लोणी काळभोर तालुका हवेली येथील इंधन माफिया टोळीचा प्रमुख प्रवीण मडिखांबेसह त्याच्या 7 साथीदारांना जून महिन्यात तडीपार करण्यात आले होते. त्यामुळे इंधन चोरीला आळा तरी आता बसेल अशी नागरिकांची अपेक्षा होती. मात्र त्यांच्याच मार्गदर्शनाखाली इंधन माफिया लोणी काळभोर परिसरात पुन्हा सक्रिय असल्याचं उघडकीस आलंय. हडपसर विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख यांच्या आदेशान्वये लोणी काळभोर व मुंडवा पोलिसांनी कुंजीरवाडी तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीतील थेऊर फाटा परिसरात मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास छापा टाकून इंधन चोरीचं रॅकेट उद्ध्वस्त केलंय. या कारवाईत पोलिसांनी 6 जणांना अटक केली आहे, तर 3 टँकर, 2 आयशर, 1 कार अशी 6 वाहनं व 1800 लिटर इंधन असा 48 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. शुभम सुशील भगत वयवर्ष 23, धंदा ड्रायव्हर, राहणार बोरकर वस्ती थेऊर फाटा तालुका हवेली जिल्हा पुणे. तृषांत राजेंद्र सुंभे वयवर्ष 31, धंदा शेती, राहणार बँक ऑफ बडोदा जवळ थेऊर फाटा तालुका हवेली जिल्हा पुणे. रवी केवट वयवर्ष 25, धंदा मजुरी, राहणार बोरकर वस्ती माळीमळा तालुका हवेली जिल्हा पुणे. विशाल सुरेश गोसावी वयवर्ष 30, राहणार वाणीमळा थेजूर फाटा जवळ तालुका हवेली जिल्हा पुणे. किरण हरिभाऊ आंबेकर वयवर्ष 31, धंदा ड्रायव्हर, राहणार कदमवाक वस्ती तालुका हवेली जिल्हा पुणे व रोहित कुमार वयवर्ष 21, मजुरी, राहणार बोरकर वस्ती माळीमळा तालुका हवेली जिल्हा पुणे अशी अटक करण्यात आलेल्या इंधन माफियांची नावं आहेत. या प्रकरणी पोलीस अंमलदार मल्हारी शिवाजी ढमढेरे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लोणी काळभोर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हडपसर विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख यांच्या आदेशान्वये लोणी काळभोर व मुंडवा पोलीस हे लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोल डिझेल चोरीचे गुन्हे रोखण्यासाठी मंगळवारी गस्त घालत होते. गस्त घालत असताना लोणी काळभोर येथील हिंदुस्तान पेट्रोलियम व इंडियन ऑइल कंपनीमध्ये पेट्रोल व डिझेल भरून टँकर पेट्रोल पंपाकडे जात असताना दरम्यान कंपनीकडून टँकर प्रवास करण्याचा मार्ग वेळ नियोजित केलेली असते. तसेच सदर टँकर कंपनीच्या बाहेर गेल्यानंतर इंधन काढता येऊ नये याकरता टँकरला कंपनीतच लॉक करून पाठवलं जातं. असं असताना देखील कुंजीरवाडी ग्रामपंचायत हद्दीतील थेऊर फाट्याजवळ असलेल्या तुकाराम धुमाळ यांच्या घराच्या पाठीमागे रिकाम्या जागेत पत्र्याच्या शेडजवळ टँकर नेऊन त्यातील पेट्रोल पंपाच्या डिझेलची चोरी मोठ्या प्रमाणात केली जात असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना एका खबऱ्यामार्फत मिळाली. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचला तेव्हा पोलिसांना त्या ठिकाणी शेडजवळ असलेल्या रिकाम्या जागेत एकूण 3 टँकर उभे असल्याचे दिसून आले. त्यापैकी एक हिंदुस्तान पेट्रोलियम व दुसरा इंडियन ऑइल कंपनीचा, तर तिसऱ्या टँकरवर कंपनीचं नाव नव्हतं. थोड्या वेळानं त्या ठिकाणी धुमाळमळ्याकडून एक झेन कंपनीची चारचाकी गाडी टँकरजवळ आली. त्या गाडीतून एक इसम खाली उतरला. त्यानं पाईप जोडलेली एक इलेक्ट्रिक मोटार बाहेर काढली. त्याला आडोसा करण्यासाठी 2 मोठे आयशर ट्रक पेट्रोल काढताना दिसणार नाहीत अशा स्थितीत आणून उभे केले.
सदर इसम टँकरमधून इलेक्ट्रिक मोटार व पाईपद्वारे डिझेल चोरी करून एका प्लास्टिकच्या बॅरलमध्ये काढताना आढळून आला. पोलिसांनी या कारवाईत 6 जणांना अटक केली आहे. पोलिसांनी या छाप्यात 1620 लिटर डिझेल, अंदाजे किंमत 1,45,000, 3 टँकर प्रत्येकी 10 लाख प्रमाणे, 2 आयशर प्रत्येकी 8 लाख रुपये प्रमाणे, 50,000 रुपये किमतीची एक कार व साहित्य असा 48 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींनी डिझेल या अत्यावश्यक व ज्वलनशील पदार्थाचा हयगयीनं साठा करून ते डिझेल लोकांना काळ्या बाजारानं विक्री केलंय. त्यामुळे आरोपीवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात स्फोटक पदार्थ अधिनियम व विविध गंभीर कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान पोलिसांनी 6ही आरोपींना ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता आरोपींनी इंधन चोरी करत असून ते गावातील लोकांना विकून पैसे कमवतात. तसेच सदर पेट्रोल चोरीचा अड्डा श्रीकांत उर्फ सोन्या राजेंद्र सुबे यांच्या मालकीचा असल्याचं सांगून प्रवीण सिद्धराम मडिखांबे, राहणार संभाजीनगर, कदमवाक वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे आणि त्याचे इतर साथीदार पेट्रोल चोरीमध्ये मार्गदर्शन व मदत करत आहेत. सदर पेट्रोलचे टँकर इंधन माफिया प्रवीण मडिखांबे व त्याच्या साथीदारांच्या मदतीनं विक्री करून त्याचा मोबदला आपापसात वाटून घेत असल्याची कबुली आरोपींनी पोलिसांना दिली आहे. ही कामगिरी हडपसर विभागाच्या सहाय्यक पोलीस आयुक्त अश्विनी राख यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र करणकोट, मुंढवा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर, लोणी काळभोर गुन्हे शाखेचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अमोल घोडके, पोलीस हवालदार रामहरी वेणवे, पोलीस अंमलदार संदीप धुमाळ, बाजीराव वीर, योगेश पाटील व मल्हारी ढमढेरे यांच्या पथकानं केली आहे.